सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त भव्य कुस्त्यांचे दंगल कौठा येथे आयोजित करण्यात आले. मोदी ग्राउंडवर या कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले. या कुस्त्यांसाठी चार राज्यातून पैलवान नांदेडमध्ये दाखल झाले होते. महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा, दिल्ली येथील पैलवान या कुस्ती दंगलीसाठी नांदेडमध्ये आलेत. राज्यातील विविध जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात नामांकित पैलवान नांदेडमध्ये आले होते. कुस्त्यांच्या दंगलीत एकूण बक्षीस सात लाखांचे देण्यात येणार आहेत. यात प्रथम बक्षीस एकावन्न हजार दोन किलो चांदीची गदा, तर द्वितीय बक्षीस एकावन्न हजार व दोन किलो चांदीची गदा ठेवण्यात आला. एकूण सात लाखाचे बक्षीस वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आयोजक रामेश्वर काळे यांनी दिली. तर या कुस्त्या पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती.
प्रथमतः स छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली आहे. या दंगलीसाठी कोल्हापूर, हरियाणा, पंजाब, दिल्ली येथून नामांकित पैलवान उपस्थित आहेत. या दंगलीचं प्रथम बक्षीस आहे एकावन्न हजार दोन किलो चांदीची गदा, द्वितीय बक्षीस एकावन्न हजार दोन किलो चांदीची गदा आणि पूर्ण सात लाख रुपयाची जंगी लूट आहे. आणि या ज- कुस्तीमध्ये कमीत कमी दोनशे ते तीनशे पैलवान सहभागी आहेत.